हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी JAYSHRI KARADKAR आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि फ्रेंड्स, थोडासा दम लागला, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही. मुलींची एक्झाम होती आणि घरात सुद्धा कोण नाही म्हणून थोडासा व्हिडिओ येण्यासाठी थोडेसे प्रॉब्लेम्स होत होते. पण एक्झाम संपल्यावर कंटिन्यूज आपले व्हिडिओ येतीलच आणि मध्ये मध्ये मी शॉर्ट्स टाकते, ते एकदा नक्की बघत राहा तुम्ही. आणि एवढे छान तयार होऊन आम्ही चाललोय कुठे, तर आम्ही गरबा खेळायला नाही जात आहे, आम्ही जातोय आमचे जे ज्वेलर्सवाले आहेत त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे. सो त्यांच्या घराची घरभरणी आहे, तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं. सो आम्ही आता तिथे चाललेलो आहोत. आणि आमचा लुक बघा, मी हा नवीन ड्रेस घातलेला आहे. पिऊच आणि माझा मस्त मॅचिंग मॅचिंग प्राणवीने असा लुक केलेला आहे.
माझी लिपस्टिक पण मॅचिंग
अरे वा, तुझी लिपस्टिक पण मॅचिंग.
हो माय गॉड, अरे बापरे.
आणि पियूचा मोबाईल पण मॅचिंग आहे.
पिवणे मोबाईल पण घेतलाय.
आणि पिऊने छान छान मोबाईल पण घेतलाय, छैया छैयाचा मोबाईल पण घेतलाय. आणि त्यांना घेऊन जाण्यासाठी आज घरभरणी आहे, तर ऑफकोर्स आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली ही परंपरा, आपली ही पद्धतच असते. सो मी त्यांच्यासाठी उभा पोशाख घेतलेला आहे. भाऊंना म्हणजे pant piece, shirt piece, towel टोपी आणि त्यांच्या मिसेस आहेत, ताई आहेत, त्यांना मी साडी, ब्लाऊज पीस, आपला ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे. सो यायला लेट, जायला लेटच होतोय. ऑफकोर्स आपलं पण शॉप आहे, तर शॉप वाढवून रवी येतात, मग त्याच्यानंतर आम्ही जातो. तर चला आपण पटकन जाऊया. आता आलेलो आहोत आम्ही MG शेल्टरमध्ये, मीरा रोडमध्येच राहतात जवळ. खूपच मोठी सोसायटी आहे, 1 2 3 4 विंग आहे. काय जेवण सुरुवात करायचं इथे?
ना.
<laughs>
मे बी आपण ज्यांच्या घरी जातो त्यांचं जेवण आहे.
त्यांचं असेल कदाचित.
हा.
पिऊ 6 दाबलं ना बेटा?
एकदम एकदम टॉपला राहते वाटते,
अच्छा,
आता डायरेक्ट दुबई.
कारण कसं
NG शेल्टरमध्ये मी पहिल्यांदा येते ना रवी, आणि NG शेल्टरमध्ये आपली मोदकची ऑर्डर भरपूर असते, भरपूर, म्हणजे जवळजवळ एक भरपूर कस्टमर आहेत.
मी आलोय कितींदा. ऑर्डर पण असते. तू पण फर्स्ट टाइम आली बेटा?
हा, NG शेल्टरमध्ये आम्ही फर्स्ट टाइम.
नाही, पिऊ तर रोज येते ना पिऊ?
रोज होते.
नाही नाही येत रोज.
कधी रोज येते. इथे यांनी तुळजा भवानीची पूजा केलेली आहे आणि स्वतः ते पाया पडतायत मस्त.
आई गावावरून आलात काय?
आई गावावरून आल्या, ह्या भाऊंच्या आई आहेत आणि आतमध्ये ज्या आहेत त्या ताईंच्या आई बसलेल्या आहेत.
हा. कुठे गावाला? कुठे, कुठलं गाव?
साताऱ्याला, सातारचे आहेत ना.
बाजूलाच आहे आपल्या कराड. हा, एक तास कराड आहे.
ना नाही, तू का नाही गेली?
हा,
मायणीला ना.
दीदी खूप छान आहे बघ ना.
ही फ्रेंड आहे ना तिची ट्युशनची.
हा,
7721969590.
तुझी एक्झाम झाली दीदी?
नाही आली अजून.
नाही झाली अजून.
नाही, माझ्या तर दोनच पेपर आहे, मग संपले.
पिऊची तर झाली. हा पिऊ, नाही झाली तुझी एक्झाम?
आले. माझ्या मम्मी आणि
झाली.
पिऊची पण 2 पेपर बाकी आहेत.
डॅडीचा Phone number.
असेच पुढे जावो. एक फ्लॅट घेतला, अजून 10 फ्लॅट घ्यावं.
खूप हा बरोबर. आणि हे आमचे भाऊ आहेत, म्हणजे ज्वेलर्सवाले भाऊ, म्हणजे माझं सगळं सोनं आहे ना ते ह्यांच्याकडूनच असतं.
माझी खूप इच्छा आहे. हा
आणि ह्या त्यांच्या मिसेस आणि ह्या आई आहेत, भाऊंच्या आई आहेत. सो असं आहे ना आमचं ज्वेलर्सचं दुकान, म्हणजे जे काही आवडलं ना तर विचारायचं नाही, लगेच घेऊन जायचं, घालायचं, उचलून जायचं. तर मीरा रोडमध्ये तुम्ही कुठे असाल तर हे भवानी ज्वेलर्सवाले आहेत, भाऊ आहेत माझे, हे भाऊ पण लागतात आणि ही बहीण पण लागते, असं नातं आहे आमचं. तर तुम्ही पण एकदा व्हिजिट करा शॉपला. खूप छान छान दागिने आहेत, डिझाईन पण खूप छान आहे आणि आपलेच भाऊ आहेत तर म्हणजे छान छान आहे सगळं, एकदा येऊन जा. ही आपली गावची पद्धत. आम्ही कराडचे आहेत तर हे भाऊ सातारचे आहे, म्हणून आमचं जरा जास्त, म्हणून आमचं जरा जास्त जुळतं. आता तुम्हाला घर दाखवतो, म्हणजे माझ्या भावाचं घर पूर्ण दाखवते तुम्हाला. नवीन घर आहे, अजून राहायला आले नाही, पण आज घर भरणी केलेली आहे. सो म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. हा मस्त असा दरवाजा आहे बघा, बंद करायचा नाही म्हणून तुम्हाला असं इथून दाखवते. खूप छान असा डेकोर करून घेतलेला आहे त्यांनी आणि जे काही इंटिरियर केलेलं आहे ते दाखवते. या या भाऊ.
मालक चला.
हो, मालक पहिला पाहिजे बाबा.
मग मालक पाठी पाठी राहते.
भाऊ, हे सगळं कोणाची आयडिया आहे?
ऍक्च्युली माझी आणि ज्यानं बनवले ना, जास्त करून आपलीच आहे.
दोघांची आहे. ओके. आणि स्पेशली मी तुम्हाला सांगते, हा भाऊनी भगवा कलर का दिला असेल, कारण का भाऊ शिवाजी महाराजांचे खूप मोठे फॅन आहेत, शिवाजी महाराजांना खूप मानतात, म्हणून त्यांनी हा भगवा रंग दिला असेल.
आणि मूर्ती पण आहे बघ.
आणि मूर्ती पण आहे बघा महाराजांची, होय की नाही? मी बरोबर सांगितलं ना हा भगवा कलर देण्याचं कारण?
बराबर आहे, बराबर.
<laughs> म्हणजे खूपच मोठे महाराजांचे फॅन आहेत ते. आणि हा बघा, हा असा स्पेशियस असा हॉल आहे मस्त. इथे त्यांनी सोफा वगैरे ठेवलेला आहे आणि हा एक लुक खूप छान वाटतो ऑरेंज कलरचा. आणि हे वरचं बघा, हे कसं इंटिरियर खूप छान केलेलं आहे आणि बाजूला बॉक्स लाईट पण खूप छान दिलेली आहे त्यांनी.
आणि ह्या टाईपचं ते युनिट करून घेतलेलं आहे, टीव्ही युनिट.
छान आहे, मस्त आहे.
मस्तच वाटतंय. भाऊ, आता कुठे नेतंय आम्हाला?
आता किचन मध्ये नेणार कुठे?
<laughs> आई पण हसल्या.
किचन आहे पण जास्त पत्रा
आई हसते.
मला वाटलं हा डुप्लेक्स फ्लॅट तर नाही, बाजूला पण जाऊया.
चला ठीक आहे, या पुढे या.
आणि हे किचन पण बघा, खूप मोठं असं किचन आहे आणि त्यांनी हे सगळं छान इंटिरियर
जाओ जाओ आतमध्ये
मेन
करून घेतलेलं आहे.
जाओ.
कसं लेडीज लोकांना किचन मोठं पाहिजे असतं, म्हणून भाऊनी किचन मोठं घेतलं.
हा, महत्वाचं. आणि आता सगळा इथे जेवणाचा प्रोग्राम चाललेला आहे म्हणून तुम्हाला एवढं दाखवता येत नाही, पण खूप मोठा किचन आहे बघा. आणि त्यांनी हे मागे असे ब्लॅक टाईल्स दिलेले आहेत. अश्विनी ताईला बरे असं आरशामध्ये जायला नको, कारण का
दिसायला लगेच.
त्यांचा विंडो मिरर जो आहे तो मिरर टाईप आहे, ती काच पण आणि हे टाईल्स पण ब्लॅक आहे, तिथे अगदी चेहरा दिसतो मस्त मस्त. काचेची गरजच नाही तुम्हाला मिररची.
पण ते रात्रीचाच आरसा दिसतो, दिवसाची डे नाईट आहे ती, दिवसाचा बाहेर दिसतो.
अच्छा, असं आहे का? की हे बघा, हे बेसिन.
वरती पेसेज आहे, वरती हा टाकी आहे याच्यामध्ये.
हे मस्त दिलं,
हा,
डिझाईन मस्त दिली.
इथे हे छान असे दोन बाथरूम आहे आणि आता बेडरूम मध्ये.
बेडरूम मध्ये
आणि ह्या आई अश्विनी ताईंची आई आहे, म्हणजे ह्यांच्या सासूबाई आहे. आई हाय करा, हाय करा,
हाय.
असं हाय करा आई.
मी बोलले ना मगाशी, नमस्कार घेतला ना.
हा वॉर्डरोब आहे इकडे, हा ओपन होतो वरती.
हाईटचा खूप छान बेनिफिट झालेला आहे.
स्पेस, हा स्पेस कव्हर केलंय.
तुमच्याशिवाय ती जाणार हो.
हा, आणि मस्त करून घेतलेले. इथे पण छान असा कलर वगैरे खूप कॉम्बिनेशन कलर खूप छान झालेला आहे. इथे वरचं फॅनचं वगैरे अजून बरंच काम त्यांचं बाकी आहे, सो आहे तिथे. आणि मिरर तिथे मेकअप सेट पण भाऊंनी मस्त अश्विनी ताईंसाठी केलेलं आहे असं.
मेकअप सेट पण आहे.
घरची लेडीज खुश तर सगळेच खुश, है ना?
हा,
हा बरोबर आहे.
हा मग काय, हा लक्ष्मी आपोआप येणार,
लेडीज खुश तर लक्ष्मी खुश तर लक्ष्मी आहे.
हा
लक्ष्मी येणारच.
बरोबर. म्हणजे आईंनी बघा खूप छान सांगितलेलं आहे आपल्याला, घरातल्या लेडीजच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे, म्हणजे ती एक घरातली लक्ष्मी असते असं आईंचं म्हणजे मत आहे आणि ते खरोखरच आहे. घरातल्या बायका खुश तर सगळं खुश असतं. चला मग आता जेवूया, कारण का दोन
मग आता तू खुश झाली आहे का?
हा
हो मग माझ्या भावाचं घर झालं, मी खुश झाली मग.
नाही, मी म्हणजे घरी जाता आता.
चला आता मेनू बघूया काय आहे ते.
अच्छा, मेनू बघूया, या दाखवा भाऊ काय आहे.
ते काय आहे बघ,
वा, मस्त आहे जेवण. काय काय आणलंय?
सुगंध तर खूप छान येतोय.
सकाळपासून जेवण चालू आहे का?
हा, हे काय तर आहे,
ही कसली कसली भाजी आहे? डाळ आहे का भाजी आहे?
भाजी आहे,
हा, भाजी
छोले
छोले छोले
आहे, छोले.
छोले छोले छोले.
छोले, हा छोले आहे, भात आहे, पापड आहे,
हा आपली व्हेज कोल्हापुरी फेवरेट, आपली व्हेज कोल्हापुरी, गुलाबजामुन, त्याच्यामध्ये जिरा राईस आहे.
व्हेज कोल्हापुरी आहे, गुलाबजामुन आहे, डाळ आहे, जिरा राईस पण आहे. मस्त आज मेजवानी आहे,
हा,
पुऱ्या कुठे गेल्या?
एकदम छान. पुऱ्या कुठे गेल्या?
पुऱ्या ह्याच्यामध्ये आहेत, ह्याच्यात पुऱ्या आहेत.
मस्त मस्त.
आणि ह्या अश्विनी ताई. हा, असं अजून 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 जरा उंच व्हा.
आणि ही सिस्टर आहे.
आणि ही एक त्यांची मोठी मुलगी आहे बघा, प्राणीची फ्रेंड आहे तिथे बा.
हाय कर बेटा, हाय.
चला आता आपण जेवूया, मम्मी बोलते परत तुमच्यासोबत. जेवण मस्तच आहे,
6 वाजता आले, 8:30 9 वाजता गेले. बर्थडे केक वगैरे कापला नाही.
व्हेज कोल्हापुरी खूप छान आहे.
आम्ही पण तिथे कापला. मग काय नुसता गोंधळ.
म्हटलं आता मोबाईल नंतर येत नाही.
मी पण वाढून घेतलं बघ.
चांगला योग आला, रोहित आला, तो आला एका मिनिटात. तू कुठे आहे? समाधान म्हणलं, मी समाधानकडे मगाशी आले, मी घरी आहे. म्हणलं मी आलो. मग तो आला, ते आला, सगळे सेटिंग केली.
हॅलो.
आता आम्ही मस्त जेवून वगैरे तिथून आलोय, निघालोय आणि म्हटलं विचार केला थोडंसं आईस्क्रीम खाऊन जाऊया. तर इथे नवीन दुकान उघडलेलं आहे कुरीमल्स कुल्फी. ती काय आहे कुल्फी एक्झॅक्टली बघायची आहे. तर दिल्लीची फेमस आहे असं म्हणतात आणि हे नवीनच शॉप उघडले.
दिल्लीची फेमस आहे बोलतात.
सो आपण जाऊन बघूया तिथे कुल्फी कशी आहे.
चला, ये कौन सी कुल्फी है?
ये स्टफ कुल्फी है.
मतलब वो फ्रूट के अंदर ही.
ये फ्रूट के अंदर, इसमें आपको मैंगो का पीस भी आएगा और आपको कुल्फी भी आएगा.
हाँ, अरे वा मस्त आहे. कुठला फ्लेवर पाहिजे का?
इसमें ऑरेंज भी है, मैंगो, ऑरेंज एंड अनार.
कोणसा कोणसा आहे? अच्छा,
हे ऊपर से ऑरेंज है.
ये ऑरेंज ही है और ऑरेंज के पल्प से ही ये ऑरेंज कुल्फी बनी हुई है, तो आपको सेम आपको ऑरेंज ही आपको आएगा.
ओके ओके,
म्हणजे कळलं.
ऑरेंज कौन सा कौन सा फ्लेवर है?
ऑरेंज, अनार और मैंगो.
ओके, और मँगो.
मँगो घे.
मँगो,
हा एक मँगो घे ना,
मँगोचा सीझन गेलाय, पण
चालेल ना.
मँगो खाल्ल्याचं फिलिंग
ऑरेंज कसं वाटेल?
चांगलं वाटेल.
ऑरेंज बहुत अच्छा है, टैंगी फ्लेवर है थोड़ा।
हे ऑरेंज चांगलं आहे, नेहमी माझं ऐका, ऑरेंज चांगलं आहे भाई.
मग ठीक है, ऑरेंज घे, चलो.
अच्छा आहे ना?
एक नंबर।
एक नंबर.
अंदर से ऑरेंज निकाल रहा हूँ एक पीस।
ये कौन सा है? ये फ्रोजन लिखा हुआ है वो है क्या?
नहीं, ये वाला स्टफ है।
स्टफ कुल्फी, अच्छा ये.
फ्रोजन में जामुन बहुत अच्छा है, इमली भी बहुत अच्छा है।
खट्टा मिठ्ठा आहे का इमली?
खट्टा मस्त एकदम सेम इमली,
एकदम खट्टा आहे.
एकदम भी नहीं है, मतलब अच्छा फ्लेवर है। इमली कैसे आती है वैसे है, खट्टा मीठा।
आता ऑरेंजवाली आईस्क्रीम घेतलेली आहे मस्त, आणि ते कट बघा कसं करतायत, ते बघायलाच किती छान वाटतंय ना.
हा, असं वाटतं फ्रूटच खातोय आपण.
हा हा, मस्त. Thank you.
Slice चाट
कुल्फी स्लाइस.
मस्त.
हाँ, स्लाइस में भी कुल्फी है।
ऑरेंज खायचं की आईस्क्रीम खायची प्रश्न पडला.
इसमें आपको चाट मसाला चाहिए तो और ले लेना।
ओके,
बैठ जाइए आराम से।
चला आपण बसूया आधी आणि मग तुम्हाला टेस्ट कशी आहे सांगते.
स्लाइस वाला अपने पास 35 रुपीज़ से स्टार्ट है।
येस, पहिला प्राणवी ट्राय करणार आहे, because प्राणवीला आईस्क्रीम म्हटलं की तिचं बोलतात ना अर्ध जीव आहे ते, काहीतरी वेगळंच वाटतंय.
ये तो ऑलरेडी हो गई। स्लाइस में अपने पास 35 से स्लाइस वाला इतना अच्छा पीस है।
ऑरेंज आपण नेहमी खातो हे, आणि हे बघा, हे मांजर बघा फक्त चाट मसाला चाटतंय, कारण का चाट मसाला खूप आवडतो ना.
तिला फक्त चाट मसालाच आवडतो.
हा, चाट मसालाच तिला द्यायचा फक्त. हे बाहेरचं साल काढून टाकायचं, म्हणजे कसं ना फ्रूट खाल्ल्यासारखंच वाटतंय आणि आईस्क्रीम खाल्ल्याची पण फिलिंग कंप्लीट होते इथे, कारण का खूप छान वाटतं आणि टेस्ट आहे ना अगदी ऑरेंज खाल्ल्यासारखं वाटतंय.
फ्रूट खाल्ल्यासारखं का? सेम फ्रूट खातो ना आपण, सेम तसं खायचं.
आणि त्याच्यावर जो चाट मसाला टाकलाय ना त्याच्यामुळे एक एक्स्ट्रा म्हणजे बोलतात ना टेस्ट ॲड झालेली आहे. सॉरी. सो फ्रेंड्स, हे बघा
आपका नाम क्या है?
इथे किती आईस्क्रीमचे प्रकार आहेत बघा. मिल्क बेस कुल्फी आहे इथे, केसर पिस्ता आणि रेट वाईज पण खूप छान आहे. आता मला ह्यांनी जामून कुल्फी जी आहे फ्रोझन, तर त्याची मला टेस्ट त्यांनी दिली करायला, तर मस्त म्हणजे पल्प येत होतं दाताखाली आणि ते खूप छान वाटत होतं. त्याच्यावर जो चाट मसाला होता ना तो पण थोडासा वेगळाच वाटत होता मला, त्याच्याने टेस्ट खूप छान येत होती. आणि इथे फालुदा पण आहे, कुल्फी आहे, स्टफ्ड कुल्फी आहे आणि ह्या एवढ्या सगळ्या कुल्फ्या आहेत. आणि आम्ही आत्ता जे खाल्लंय ते हे ऑरेंज ना स्टफ, हां, तर खूप छान वाटलं.
Orange orange.
मीरा रोडमध्ये नवीनच दुकान हे ह्यांचं चालू झालेलं आहे. आपलं पूनम गार्डनमधून जसं बाहेर आपला जो रोड आहे कनकियाचा रोड आहे, कनकिया रोडवरच हे ह्यांचं शॉप आहे.
कनकियामध्ये.
मीरा रोडमध्ये तुम्ही राहत असाल इथे कुठे जवळ बाजूला तर नक्की ह्यांच्या शॉपमध्ये या. आणि ह्या शॉपचे हे ऑनर आहेत. सो मस्त शॉप पण खूप छान आहे. आणि मेन तर ज्याच्यासाठी आपण ह्या शॉपमध्ये येऊ आईस्क्रीम्स, तर आपल्याला व्हरायटीज खूप छान छान मिळतील. आणि जे बाहेर आपण खातो त्याच्यापेक्षा काहीतरी, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही आईस्क्रीम म्हणजे अगदी आईस्क्रीमसाठी काय काय आमच्या घरामध्ये पागल लोक आहेत. तर आज हे नवीन दुकान आम्ही ट्राय केलं आणि त्यांना मी आताच म्हटलंय वीकमध्ये एक दिवस आम्ही इथे नक्की असणार, सॅटरडे किंवा संडे, कारण का आईस्क्रीम म्हटलं तर खूप दिवाने असतात काही काही लोक, त्यातली आमची एक फॅमिली. सो भाई हम लोग सॅटरडे संडे एक दिन तो
Done. आपकी रेफरेंस से जो भी आएगा उसको 6 पे 1 फ्री.
ओके. बघा जर का तुम्ही आलात तर काहीतरी फ्रीचा तुम्ही म्हणजे बोलतात ना आनंद घेऊ शकता इथे.
हा.
चला खूप छान वाटलं इथे. आणि मेन तर आईस्क्रीम खूप छान होती. मी जी ऑरेंज स्टफवाली आईस्क्रीम ट्राय केली, एकदा तुम्ही सुद्धा करा, म्हणजे रिअल असं फ्रूट आणि म्हणजे ते खूप छान काहीतरी वेगळंच होतं. म्हणजे आपण आईस्क्रीम असं घेऊन जे स्पूनमधून खातो हे थोडंसं वेगळं होतं.
उसको बोलो ना.
असं एक एक स्लाइस करून दिलेलं त्यांनी आणि ते उचलून खायचं. वाव मस्त. आणि ते फोटो सेक्शनसाठी किंवा रील शूट करायची असतील तर त्याच्यासाठी त्यांनी मस्त इथे तयारी करून ठेवलेली आहे.
This is for you. What is this?
so हे बघा मी सुद्धा इथे मस्त मस्त अशा रील शूट केलेल्या आहेत.
This is pen.
सो तुम्ही पण एकदा आलात तर इथे रील वगैरे शूट करा आणि मस्त छान छान वाटलंय एकदम मस्त.
This is pen. You know? Wow, what's your good name?
चला तर मग आता आपण निघूया.
Ranvi. Have it.
आपण पहिला बिल पे करूया. बापरे नवीन दुकान चालू झालेलं आहे, ते बिल पे केलाच पाहिजे आपल्याला.
बाबू को बोलो.
सो बिल पे करूया आणि मग आपण जाऊया आणि पुन्हा बोलते मी तुमच्यासोबत परत एकदा. सो फ्रेंड्स आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि मस्त आईस्क्रीमची पार्टीसुद्धा झाली छोटीशी आमची. आणि फ्रेंड्स मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या ज्वेलर्सवाल्यांचं जे घर दाखवलं आणि आईस्क्रीम नवीन मीरा रोडमध्ये आईस्क्रीमचं दुकान चालू झालेलं आहे, शॉप नवीन चालू होतं. तर 2-3 दिवस झालं रवी येताच आता बघायचे कनकिया रोडवर. सो आज ते आम्हाला त्या शॉपमध्ये सुद्धा घेऊन
आणि फ्रेंड्स मला हे पण भेटले.
आणि त्या अंकलनी ही गन दिली, पण गनच्या आतमध्ये काय प्राणवी दाखव.
पेन.
वाव, thank you बोलली त्या अंकलला.
हा, इंग्लिश मध्ये. हे अंकल पण इंग्लिश बोलत.
सो प्राणवी मस्त thank you सुद्धा बोलली त्यांना. आणि प्राणवीने नवीन ड्रेस काढून नाईट ड्रेस घातलेला आहे. सो असं सगळं मी माझ्या व्लॉगमध्ये आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स. I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडेल. आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण कंटिन्यूज अशा व्हिडिओमध्ये भेटत राहूया. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या. बाय.
बाय.